श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, बघा आपल्याला अतिशय प्रभावशाली असे हे उपाय आहे. अगदी ब्रह्मांड आपल्यासाठी काम करेल. मात्र हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तुम्ही एक करोडपती आहात. होय, ऐकण्यात जरी तुम्हाला अविश्वसनीय वाटलं तरी हे खरं आहे. जरी तुम्ही हा व्हिडिओ म्हणजे एक बघा, आपल्याला ब्रह्मांडाकडून गुप्त संकेत मिळतात. अगदी पैसा तुमच्या मागे धावत येईल, कारण तुम्ही आता त्या एक फ्रिक्वेन्सीवर जात आहात जिथे अस्तित्वात असतं. बघा, आता डोळे बंद करा, स्वतःला पूर्णपणे एक प्रेझेंट करा. हा व्हिडिओ तुम्ही मात्र कुठेही थांबवून असा करून बघू नका, जेणेकरून तुमच्या पूर्णपणे लक्षात येईल. अतिशय महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आहे आणि खूपच मोटिवेशनल असा हा व्हिडिओ आहे बघा. तर बघा, चॅनलला नवीन असताल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये आपल्या स्वामी महाराजांचं नाव लिहायला विसरू नका. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करते आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर नक्कीच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ या नावाचा जय जयकार करा. आज आणि आत्तापासून तुम्ही करोडपती विचारांचा प्रवास सुरू करा. आता फक्त पुढे चालत राहायचं बघा. बरं, कसं असतं ना, तुम्ही जसा विचार करता, जसे बोलता, जसे वागता, तसंच तुमचं आयुष्य घडत जातं. हो, हे खरं आहे, अगदी 100% खरं आहे. आपण जसा विचार करतो तसाच आपला म्हणजे जीवन चालत राहतं बघा. हे एका महान एनर्जी फील्डने भरलेलं आहे. पैसा, सक्सेस, प्रॉस्पेरिटी हे सगळं ऊर्जा आहे. जर तुम्ही गरीब विचार करत असाल तर युनिव्हर्सल त्याचं प्रतिबिंब तुमच्याकडं पाठवतं. म्हणजे गरिबी पण जर तुम्ही आणि धनाचा विचार केला तर तुमचं म्हणजे माइंड रिप्रोग्राम करून त्या गोष्टी तुमच्याकडे आकर्षित करतं. तुमच्यात एक शक्ती आहे, एक शक्तिशाली अदृश्य चुंबक. हा चुंबक पैशाला तुमच्याकडे ओढत असतो. पण अडचण अशी की आपण बघा बऱ्याचदा भीती, चिंता, अगदी कमकुवत विचार त्या चुंबकाची दिशा उलटी करतो. आज आपण हा चुंबक सकारात्मक दिशेने वळवणार आहोत. आजपासून तुम्ही पैशाला नाही, पैसा तुम्हाला शोधेल. आपल्याला अशा प्रकारे बघा विचार करायचा आहे. तर तुम्ही आता हा व्हिडिओ ऐकताना म्हणताल की हे काय बोलणं आहे का, हा असं काही होऊ शकतं का? हो, होऊ शकतं. फक्त तुम्ही जे काही आहे ते एकदा करून तर बघा. एकांतात बसा, हेडफोन्स वापरा, डोळे बंद करा, श्वास हळूहळू घ्या आणि प्रत्येक वाक्य अंतकरणातून, मनातून होय हे खरं आहे असं म्हणत स्वीकारा. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, स्वतःला श्रीमंतीत जगताना पहा. मी धनसंपन्न आहे, पैसा माझ्या आयुष्यात सहजपणे येतो, मी करोडपती विचारधारेशी जोडलेलो आहे, पैसा माझ्यावर प्रेम करतो आणि मी पैशावर प्रेम करतो. असा विचार करायला काय होते? मात्र तितकंच पॉझिटिव्ह पण पाहिजेत आपण. माझ्या विचारांमध्ये प्रचंड आकर्षण शक्ती आहे. मी पैशाचा योग्य वाहक आहे. माझ्या आजूबाजूला आहे मी ते सहज ओळखतो. नाही तर बघा, उगं काहीतरी आपल्याला कुठेतरी आपण व्हिडिओ बघितला आहे आणि करायचं म्हणून करायचं, मग कोणतीच गोष्ट सक्सेस होत नाही. माझ्यासाठी संधीचं दार सतत उघडतं. आपला बघा कुठेही विश्वास आणि कुठेतरी आपली विचार करण्याची क्षमता देखील सकारात्मक पाहिजे. माझ्या सर्व गरजा आणि इच्छा पूर्ण होतात. माझं मन धनवाढीसाठी प्रशिक्षित आहे. मी प्रत्येक दिवशी अधिक श्रीमंत होत आहे. डोळे बंद करा आणि स्वतःला एक आलिशान घरात पहा. अगदी म्हणजे स्वप्नवत आपण ज्या गोष्टी पाहतो, थोडक्यात प्रत्येक व्यक्तीचं स्वप्न असतं, मला गाडी असावी, घर असावं, माझ्या सर्व इच्छा पूर्ण व्हावं. त्याप्रमाणे विचार करायला काय हरकत आहे? तुमच्या भोवती प्रचंड संपत्ती आहे. तुमचं बँक अकाउंट भरलेलं आहे, तुमचा व्यवसाय यशस्वी आहे, लोक तुम्हाला आदराने पाहतात, कुठेतरी अदबीनं आपल्याला बोलतात, मान देतात, तुम्ही इतरांना आर्थिक मदत करता. हा विचार करा. तुम्हाला समाधान, शांतता आणि आनंद मिळतोय. या सर्व गोष्टी आपल्याला अगदी रिअली आहेत. तुम्ही जसं पाहता तसंच म्हणजे तयार होतं. या आपल्याला काय करायचं आहे बघा, आज आपल्याला एक विचारच तसं करायचं आहे. आपलं माइंड बदललेलं आहे. आपल्याला म्हणजे एक पॉझिटिव्हनेस आपल्यामध्ये खूप भरला आहे असं वागायचं आहे बघा. तुम्ही ही ऊर्जा वारंवार अनुभवली तर ती तुमचं भाग्य बदलू शकते. लोकांनी या प्रक्रियेमुळे अचानक पैसे मिळवले, नवीन व्यवसाय सुरू केला आहे आणि खूप त्यांच्या जीवनामध्ये बदल झालेत. जॉब ऑफर्स देखील त्यांना मिळवल्यात, त्यांच्या कर्जातून मुक्ती मिळवली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता त्यांनी खूप म्हणजे जीवनामध्ये मिळवलं आहे बघा. जर तुम्ही सकाळी उठल्यावर खालील गोष्टी केल्या तर तुमच्या आयुष्यातील पैशाचा प्रवाह 100% काय, मी तुम्हाला 1000% खात्रीनं सांगते, नक्कीच बदलू शकतो.
आता काय करायचं बघा, दररोज 2 मिनटं मी श्रीमंत आहे हे म्हणत स्वतःशी संवाद करायचा आहे. आपल्या स्वतःसोबत बोलायचं आहे. कोणत्याही पैशाला प्रेमाने स्पर्श करा. नोट असो, नानो असो, UPI payment काहीही असो, त्याला दयाळू आदराने हात लावा, कारण ज्यावर प्रेम करता ते वाढतं. दारिद्र्याच्या विचारांपासून स्वतःला दूर ठेवा. काही उरत नाही, पैसा जातो पण येत नाही, कमी पगार आहे हे वाक्य पूर्णपणे बंद करा. खूप आहे माझ्याकडे, भरभरून आहे असा विचार करा. दुसऱ्याच्या यशावर खुश व्हा, ईर्ष्या न करता मी सुद्धा यशस्वी होईन असा विचार करा. ही भावनाच तुम्हाला त्या लायकीचं बनवते आणि हे खरंच आहे. 100% विश्वास ठेवा, माझ्या हाती यश येणारच. लक्ष्मीचा मंत्र म्हणा, ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र 11 वेळा उच्चारल्यास मनाची फ्रिक्वेन्सी बदलते. ह्या 5 सवयी तुम्हाला श्रीमंत होण्यापासून रोखतात बघा. सतत चिंता करणं, चिंता म्हणजे काय तर भविष्याला गरिबीत आमंत्रण देणं. सतत माझ्याकडे हे नाही, मला ते नाही, तिला असं आहे, त्याचं तसं आहे, हा विचार करणंच सोडा ना. ती काहीतरी सक्सेस विचार करत असेल ना समोरची व्यक्ती. पैशाचा तिरस्कार करणं, पैसा वाईट असतो, पैशामुळे माणूस बदलतो, असे विचार केल्यास आपण आपल्या जे काही जीवनात सक्सेस येणार आहे त्याला दूर ठेवतो. माझ्या नशीबच खराब आहे हे म्हणणं एका वाक्यामुळं लाखोचा नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. मोफतच शोधणे, मोफत गोष्टी शोधणं म्हणजे स्वतःला सांगणं माझ्यात पैसे कमवण्याची ताकद नाही. दुसऱ्याला दोष देणं, सरकार, पगार, परिस्थिती, त्यांच्यावर पैसे म्हणजे फक्त चलन नव्हे, तो एक विचार आहे, एक लय आहे, एक ऊर्जा आहे. तुम्ही त्या लयेत आलात की पैसा तुम्हाला स्वतःला शोधेल. दररोज फक्त 15 मिनटं आपल्याला एक स्वतःशी वाक्य बोलायचे, प्रेमाने बोलायचे की मी श्रीमंत आहे, मी ही गोष्ट करू शकते, माझं पण नशीब खूप चांगलं आहे. तुम्ही हे करून बघा, तुमच्यासाठी बघा किती जीवनामध्ये तुमच्या अनमोल बदल घडून येतील. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.